हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर मस्तच राहा आणि मजेत राहा. आणि मी शीतल आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आहे. तर इथं हे कस्टमरचा ड्रेस शिवायचा चालू होता. तर टॉप शिवून झालेला, फक्त पॅन्ट शिवायची राहिलेली. तर 2 मीटरचंच कापड होतं, पण फुल घेर पटियाला पाहिजे होती. त्यांना सांगितलं मी 2 मीटरमध्ये होईल तेवढी शिवणार. पॅन्टचं कापड काहीच थोडा पण तुकडा उरत नाही, पण टॉपचा कपडा भरपूर उरतो. तर इथं मी पॅन्ट शिवायला घेतलेली. आता पॅन्ट आपल्या कळ्या जोडून झालेल्या आहेत. आता ज्यांना येत असेल टेलरिंगचं त्यांना समजलं असेल की मी कसं शिवते काय. तर पॅन्ट शिवत होती आणि आता वाजलेल्या दुपारी 2:30 वाजलेल्या आणि पाऊस पण बाहेर खूप हवा सुटलेली, लाईट गेली, त्यामुळं पॅन्ट तशीच राहिली अर्धी शिवायची. हवा सुटली की लाईट लगेच जाते. पाऊस पण बारीक बारीक येत होता. लाईट गेल्यामुळं काहीच काम झालं नाही. नंतर करायला घेतला स्वयंपाक. स्वयंपाक करत होती तो तवा पण लाईट गेली. इथं आता चपात्या वगैरे बनवून घेतल्या. स्वयंपाकामध्ये पनीरची भाजी बनवायची होती, यांच्यासाठी एक भाकरी बनवून घेतली. तर इथं मी पनीरच्या भाजीसाठी कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक सगळं अगोदरच चिरून ठेवलेलं. आता फक्त भाजून घ्यायचा होता मसाला तो सगळा. तर कढईमध्ये मी तेल टाकून घेतला आणि सगळा मसाला म्हणजे कांदा, टमॅटो सगळं भाजून घेतलं. प्रत्येकाची भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर मी इथं सगळं एकत्र मिक्स करून थोडंसं तेल टाकून चांगलं असं तांबूस कलर येईपर्यंत सगळं भाजून घेतलं. आणि पनीर पण मी अगोदरच बारीक काप करून असं पाण्यात ठेवलेले, गरम पाण्यात. आणि तोपर्यंत परत लाईट गेली. गॅसवर परत 5-6 काजू ठेवलेले गरम पाण्यामध्ये. तर ते काजूची पेस्ट पण टाकते मी पनीरच्या भाजीत. लाईट गेल्यामुळं परत मग मी किचन ओटा वगैरे सगळा साफ करून घेतला आणि नंतर परत भाजी बनवायला घेतली. तर पनीर फ्राय करून घेतलं थोडंसं अगोदर, म्हणजे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून लाल मिरची पावडर, हळद आणि नमक टाकून पनीरला असं नॉर्मली फ्राय करून घेतलं. जास्त करपट होऊ दिलं नाही, कारण पनीर खूप सॉफ्ट झालेलं, त्यामुळं जास्त काही मी फ्राय केलेलं नाही. नंतर मी इथं तुपात बनवते भाजी, तर त्यामुळं तुपात बनवलेल्या भाजीला कदाचित कट येत नाही, तरी येत नाही जास्त. मग तरी मी इथं तूप टाकून घेतलं. तूप गरम झाल्यानंतर जे थोडेसे खडे मसाले होते, 2-4 लवंग आणि 2-4 मिरे आणि तेजपान टाकून घेतलं. आणि उरलेलं पनीर फ्राय केलेलं तेल थोडंसं होतं ते पण मी या मसाल्यात टाकून घेतलं. आणि आता मसाला भाजत आल्यानंतर मी त्यात थोडेसे आपले रोजचे मसाले टाकले, थोडीशी लाल मिरची पावडर आणि काळं तिखट, थोडीशी हळद. आणि हा आहे पनीर टिक्का मसाला थोडा होता, तो मी यूज केलेला आहे इथं. तर बघू शकता आता चांगलं मिक्स केलं आहे. आणि इथं मी गरम पाण्यामध्ये काजू 5-6 भिजत टाकले होते, ते पण टाकले, त्याची पेस्ट टाकली मी. तर बघू शकता आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत थोडंसं पाणी टाकून आपण छान अशी ग्रेव्ही भाजून घ्यायची ही. बघू शकता आता तुम्ही इथं बघा तेल पण सुटले, चांगली भाजली आहे. आणि आता नंतर तुम्हाला जे आता इथं आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं. आमच्यात जरा जास्त पातळ लागते, कारण भातासोबत खायला यावं अशा पद्धतीत भाजी लागते. तर इथं मी पाणी टाकून घेतले आणि पाणी उकळल्यानंतर मी त्यामध्ये पनीर टाकून घेणार आहे. चांगलं उकळू द्यायचं. आता बघू शकता पाणी आपलं चांगली म्हणजे भाजी उकळली होती आणि मी त्यामध्ये पनीर आपण फ्राय केलेलं पनीर टाकून घेतले. आता नंतर मी शेवटला थोडंसं वरून मीठ टाकून घेतलं, कारण पनीर फ्राय करताना पण मी मीठ टाकलं होतं. आता बघू शकता आता मीठ पण टाकून झाले आणि झाकण ठेवून मी भाजी उकळून घेतली. नंतर मी इथं बाउलमध्ये काढून घेतली. बघू शकता पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर संध्याकाळचे वाजले होते 6:15. मी देवपूजा वगैरे करून घेतली, म्हणजे दिवा वगैरे लावून घेतला. तर 3 दिवे होते, ते एक बाहेर लावायचा होता आणि 2 इथं असतात. नंतर घेतलं आता ह्या मी करंज्या बनवलेत, पौष्टिक अशा करंज्या बनवलेत, काजू बदाम खारी खोबरं वगैरे टाकून. तर त्या पण बनवून घेतल्या. खूप वेळ लागला बनवायला, पाऊस येत होता बाहेर. आणि नंतर बघू शकता आता मी कशा पद्धतीने भरते, मी काही काटत वगैरे काही नाही त्याला. तर हातामध्ये अशी लाटी घ्यायची आणि त्यामध्ये चमच्यानं सारण भरून घ्यायचं आणि अंगठ्याने दोन्ही साईडनं दाबून घ्यायचं, म्हणजे पॅक करून घ्यायची. दूध वगैरे काय लावायला लागत नाही, मी एकटीच बनवत होती मग त्यामुळे मी थोड्याशा लाटल्या आणि थोड्याशा भरायच्या, अशा पद्धतीने सगळ्या करंज्या करून घेतल्या आणि त्यानंतर तळायला घेतल्या. बघा किती छान अशी झालेली आहे. एवढं सगळं होईपर्यंत 8 वाजल्या. 8 वाजल्यानंतर करंज्या तळेपर्यंत झाला बराचसा वेळ, तरी 20 ते 25 मिनटं लागली. तेवढ्या मी जास्त बनवल्या नव्हत्या. झाल्या करंज्या बनवून तळून झाल्या की मग नंतर लगेच जेवायला घ्यायचं होतं, हे पण आले होते. तर बघू शकता आता पटपट पटपट सगळ्या करंज्या तळून घेतलेत. तर एवढ्या झालेल्या करंज्या बनवून तर एक परातभर झालेल्या आणि त्याचं थोडंसं पीठ पण उरलेलं. म्हणलं चला आता ह्याचा लच्छा पराठा ट्राय करून बघायचा, पण पीठ खूप पातळ झालं होतं त्यामुळे काय तेवढा खास बनला नाही, फर्स्ट टाईमच केलेला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.